पुन्हा एकदा हलून निघाली आहे आताच काही वेळापूर्वी आत्रकी खुर्द नावाच्या एका गावातनं जो तालुका फलटण जिल्हा सातारा इथून बत्तीस वर्षाच्या रत्नशील निंबाळकर नावाच्या एका तरुणाचा पुन्हा एकदा अतिशय क्रूर असा खून करण्यात आला आणि हे सगळं बघून मन खूप डिस्टर्ब होत आहे की कुठच्या दिशेने आपण जातोय आज माझ्या घरी त्याची सगळे कुटुंबीय त्याचा भाऊ बहीण पत्नी त्यांची दोन लहान मुलं वयवर्ष सात आणि अठरा महिने आणि ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं कुटुंब आलं खरं तर हा जो व्यक्ती होता रत्नशील तो आठ जणांच्या कुटुंबाला सांभाळायचा म्हणजे त्याचे आई वडील तो त्याची पत्नी त्याला दोन मुलं होती आणि काही वर्षांपूर्वी त्याच्या बहिणी ती बहीण देखील विधवा झाली होती तर बहीण आणि तिच्या दोन्ही मुलांना तो सांभाळायचा आणि तिच्याच एका मुलाला तो दहावीचा पेपर होता म्हणून सोडायला गेलेला आणि बारा मार्चला एका विकृत मनोवृत्तीच्या दत्तात्रय निंबाळकर नावाच्या हो एका माणसाने म्हणजे दत्तात्रय निंबाळकर हा निंबाळकर निंबाळकर म्हणजे तेच जरी आडनाव असलं आणि या माणसाला खरं तर पूर्ण गाव काका म्हणायचं तर अशा माणसाने गाडीनी ठोकून त्याला आधी पाडलं आणि कोयत्यानी मारलं आणि त्याचे ते पिक्चर्स इतके भयाण आहेत इतके भयाण आहेत की बोलवत सुद्धा नव्हतं मला तर मला इतकं डिस्टर्बिंग झालं आहे की हे सगळं झालं बारा मार्चला आणि आज तगा तो आरोपी फरार आहे आणि त्याचाच एक भाऊ जो तिथला फलटणचा भाजपचा सरचिटणीस आहे तो आपले आप फोटोज टाकतोय सगळा दबाव करतोय तिथल्या एकही एक मीडिया चॅनलनी ही बातमी केली नाही बातमी लावली नाही सगळ्यांवर दबाव आहे असं सांगण्यात येतंय गावात सुद्धा कोणीही त्यांना काही मदत करत नाहीये का तर सगळ्यांवर राजकीय दबाव आहे तर मला असं वाटतंय काय चाललंय आणि का त्यांना न्याय मिळत नाही म्हणून मी खरं तर जेव्हा मला पहिल्यांदा त्यांचा फोन आला तेव्हा मी परदेशी होते तिथून देखील मी समीर शेख जे तिथले एसपी आहेत त्यांच्याशी बोलले त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की मी काम व्यवस्थित करेन सह आरोपीला मी पकडलंय आरोपीला देखील पकडू पण आतापर्यंत काही झालं नाही आणि आज हे जेव्हा आले तेव्हा पुन्हा मी त्यांच्याशी बोलले तर ते स्वतः सुद्धा अतिशय डिस्टर्बड आहेत आणि ते एक चांगले ऑफिसर आहेत तर म्हणूनच मला पाच दिवसात मी हे सगळं रिझॉल्व्ह करतो असं त्यांनी आश्वासन दिलंय तर मला खरंच अपेक्षा आहे की अशा चांगल्या ऑफिसर्सनी आता ह्या खालच्या लोकांवर न सोडता कारण खालचे अधिकारी आहेत ते काही काही आमिष असल्यामुळे किंवा प्रेशर असल्यामुळे काम करताना दिसत नाहीये तर एसपींनी अशी जी प्रकरणं आहेत तिथे जातीने लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते आणि मला खात्री देखील आहे की एसपी समीर शेख हे नक्कीच करतील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे